नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज डाळ दोडका कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. पण त्याआधी तर हे मी 2 दोडके घेतलेले आहेत. तर याच्या शिरा काढून घेते आधी. तर या शिरा काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या काढलेल्या शिरा त्याचाही मी वापर करणार आहे भाजीमध्ये. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. तर आता हे दोडक्याच्या मागचे आणि पुढचा भाग मी काढून टाकते. आता हा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर चिरताना मी ह्याचे 2 ते 3 तुकडे करून घेते, म्हणजे आपल्याला त्याचे बारीक कट करायला सोपं जाईल. तर हे अशा पद्धतीने मी सगळं कट करून घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. नंतर हे असं मधोमध आपण चिरून घ्यायचं, परत त्याच्यामधून पण चिरून असे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत बारीक. तर अशा पद्धतीने सगळे दोडके मी चिरून घेणार आहे. तर आम्ही दोडका म्हणतो, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर झालेले आहेत सगळे दोडके आपले कट करून झालेले आहेत. आता एका भांड्यामध्ये मी ह्या शिरा काढलेल्या आहेत त्या घेते, स्वच्छ धुवून घेणार आहे ते. आता इकडे वाटण्यासाठी मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या, आलं, त्या शिरा घेतलेल्या आणि कोथिंबीर याचं मी वाटण करून घेणार आहे. जास्त बारीक पण पेस्ट करणार नाही आहे, थोडंसं जाडसरच असं वाटणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये खोबरं पण टाकू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. दोडके आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मसूरची डाळ पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. फोडणीसाठी एक कांदा आहे, टोमॅटो आहे, कढीपत्ता संपला आहे माझ्याकडे, तर कढीपत्ता पण तुम्ही टाकू शकता. आता कढई ठेवलेली आहे मी गॅसवरती. कढई गरम झाली की एक पळी तेल घालते. तेल गरम होऊ द्यायचं चांगलं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं टाकायचं थोडंसं, हिंग. आता बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा परतून झालेला आहे आपला. आता टोमॅटो घालूया. कांद्यासोबत टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटोही परतून झालेला आहे. आता हे जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे याच्यामध्ये आणि तेही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
वाटणही आपलं परतून झालेलं आहे, त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते थोडीशी, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, घाटी मसाला 1.5 चमचे घालते मी, तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. तुम्हाला जसं तिखट हवं असेल त्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आता हे आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला dodka घालूया, डाळ पण घालूया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी ज्या भांड्यामध्ये वाटण तयार केलेलं ना त्याच्यातच थोडंसं पाणी घेतलं आहे आणि पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तुम्हाला सुकी भाजी जर याची बनवायची असेल तर थोडंसं पाणी टाकून याची सुकी भाजी पण बनवू शकता, पण मी असं थोडंसं रस्साच बनवणार आहे, कारण भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत आपण खाऊ शकतो. म्हणून मी पाणी जरा जास्त घातलेलं आहे, कारण dodka आणि डाळ आपली शिजली पाहिजे व्यवस्थित. तर जितकं हवं तितकं पाणी घालून घेतलेलं आहे मी. जवळजवळ 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालते, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता झाकण ठेवून आपण डाळ आणि dodka शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनटं लागतात जास्तीत जास्त. तर बघू शकता मस्त आपली डाळ पण शिजलेली आहे आणि दोडकाही मस्त शिजलेला आहे. मस्त तयार झालेली आहे डाळ dodka आपला. तर वरून याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागतं. तुम्ही नक्की बनवायचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.